नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याने राज्यातील 48 तासात मान्सून विदर्भासह देशात आणखीन काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. पुढील मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी, बालुरघाट परिसरात आहे. आता मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान होते, त्यामुळे मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू होत असून पुढील 48 तासात मान्सून विदर्भातील आणखीन काही भागात प्रगती करेल. तसेच छत्तीसगड आणि ओडिसातील काही भागात मान्सून हालचाल करेल असा हवामान विभागाने अंदाज दिला आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात व कोकणातील पुढील 3 दिवस पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस कमी होण्याची शक्यता. विदर्भातील कोकण, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सांगली जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या तसेच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मध्य महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.